राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार यांच्या निवासस्थानी परवाच्या दिवशी आदरणीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेब, सरचिटणीस गर्जे साहेब, त्याचबरोबर समन्वयक यशवंततात्या माने, प्रवक्ते उमेश पाटील साहेब, त्याचबरोबर दत्तामामा भरणे आणि सोलापूर शहरातील आमचे प्रदेश उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, आमचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान, त्याचबरोबर माजी आमदार रवी पाट रविकांत पाटील साहेब, आनंद चंदनशिवे अशा प्रमुख लोकांची एक बैठक देवगिरी बंगल्यावर झाली. त्या बैठकीमध्ये सोलापूर शहराच्या कार्यकारिणीतील कार्यकारिणीला आम्हा सर्वांच्या वतीने एक मताने सर्वांना मान्यता मिळाली. त्यामध्ये जवळपास एकशे चव्वेचाळीस पदाधिकाऱ्यांना शहर कार्यकारिणीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातली आत्ताची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्यामध्ये सविस्तर मी आपणा सर्वांना त्याचं पत्र दिलेलं आहे. त्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची त्यांना पत्र प्रदान करण्याचं नियोजन येत्या शनिवारी आमचे समन्वयक यशवंततात्या माने यांच्या उपस्थितीत आम्ही करणार आहोत.
लोकसभेच्या अनुषंगाने कशी तयारी सुरू आहे, काय अ, कार्यक्रम राबवले जातात?
निश्चितच आज या कार्यकारिणी जाहीर झाल्यानंतर आज दोन तीन दिवसामध्ये ते नियुक्तीपत्र होईल आणि त्याच्यानंतर या सर्व प्रभाग यंत्रणा आणि सर्व बूथ कमिट्या त्या पंधरा दिवसात पूर्ण केल्या जातील आणि लोकसभेला निश्चितच ह्या ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल.
काय कुठला मतदारसंघ मागितलेला आहे का लोकसभेसाठी आपल्या?
नाही, महायुतीने जो निर्णय घेतलेला आहे त्यानुसार त्याने त्याने ते वरिष्ठ पातळीवर त्याचा निर्णय होतो, त्यामध्ये आम्ही काय ते बोलू शकत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श सोलापूर शहर येथील अध्यक्ष आदरणीय संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांनी आज रोजी लोकसभा निवडणुकीपूर्वीची पत्रकार परिषद एक फेअरवेल म्हणून त्यांनी घेतलेलं आहे. आणि ह्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो पत्रकार बंधूंचं. आत्ता इथे मी बघितलं, आपल्या पत्रकारांपैकी दोन पत्रकारांनी एक प्रश्न विचारला आमच्या अध्यक्ष कार्याध्यक्षांना की बारामतीला तुम्ही काय करणार, बारामती तुमची स्ट्रॅटेजी काय असणार आहे. तर मी त्यांच्या वतीने सांगू इच्छितो की बारामती हा मतदारसंघावरती धनगर समाजाचा प्रभाव जास्त आहे. जातीवादी कोणी विषय घेऊ नका, पण एक स्ट्रॅटेजिकली बघितलं आपण धनगर समाजाचा प्रभाव जास्त आहे. जवळपास पंचावन्न ते साठ पासष्ट टक्के धनगर समाज आमचा आहे तिथे. तर आता कार्यकारिणीमध्ये मला मी त्या धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करतो. मी मूळचा दक्षिण सोलापूर तालुक्यातला आहे. मला संतोष भावांनी आणि जुबेर बाबांनी आणि दादांनी आणि तटकरे साहेबांनी पक्षामध्ये प्रवेश घेण्याची संधी दिली, कार्य करण्याची संधी दिली. जर आमच्या अध्यक्षांचा हुकूम झाला, आदेश झाला पक्षश्रेष्ठींचा, तर बारामती मतदारसंघात जाऊन बारामती मतदारसंघातील लासुर्णे, अंथुर्णे, व वालचंदनगर, काटेवाडी आणि खुद्द बारामतीमध्ये आमचे जवळचे खूप मोठे मोठे पाहुणे आहेत. तिथे माझी स्वतःची मावशी त्या भागात दिलेलीच आहे. आम्ही तिथे जाऊन तिथे राहून पक्षाचा प्रचार करू आणि आमच्या पक्ष उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचा जो ह्यांनी पण घेतलेला आहे तो निश्चितपणे आम्ही पू-, पूर्णतःच नेऊ.
आज ह्या क्षणी मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिलो आहे. बाकी तुमच्या सर्वांचं सहकार्य आम्हाला आणि पक्षाला लाभू द्या, ही माझी विनंती आहे.